माना येथील रेशनचे तांदूळ विकत घेत असताना दोन गाड्या पकडल्या. पुरवठा निरीक्षक भावना दत्ताळे यांची धडक कारवाई. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील ग्राम माना येथील रेशनचा तांदूळ लाभार्थ्यांकडून अवैधपणे विकत घेत असताना पुरवठा निरीक्षक भावना दत्ताळे यांनी पकडून माना पोलीस स्टेशनच्या स्वाधीन केले. हकीकत अशी की माना परिसरात अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या अवैधपणे लाभार्थ्यांकडून गहू, तांदूळ कमी भावात विकत घेऊन व बाहेर जास्त भावात विकून रेशन तस्कर हे परिसरातील गावोगावी गाड्या फिरवून कंट्रोल दुकानच्या लाभार्थ्यांकडून अवैधपणे शेकडो क्विंटल तांदूळ जमा करून बाहेरगावी जादा भावाने विकून मलिदा जमा करतात. तर काही लाभार्थी हे तांदूळाच्या बदले गहू व्यापाऱ्यांकडून विकत घेतात. असेच माना येथे तांदूळ विकत घेताना शारिकदीन कियामुद्दीन, मोहम्मद आसिफ, मोहम्मद युसुफ यांना MH 29 M 2352 व MH 27 P 2231 या गाड्यांद्वारे तांदूळ विकत घेत होते. गाडी चालक नितीन दीपक आठवले यांच्याद्वारे अवैध तांदूळ विक्री वाहतूक करताना गोपनीय माहिती मूर्तिजापूर तहसील शिल्पा बोबडे यांना त्यांनी लगेच दिली. माना मंडळ अधिकारी प्रफुल्ल काळे, माना तलाठी गणेश भारती व तहसील पुरवठा निरीक्षक भावना दत्ताळे यांनी ही कारवाई करून मूर्तिजापूर येथे गोडाऊनमध्ये जमा करून गाड्या माना पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिल्या. रिपोर्टर धनराज सपकाळ, अकोला.